तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये दोन प्रकार आहेत सिमेनमध्ये. पहिला प्रकार म्हणजे कन्व्हेन्शनल, याच्यामध्ये नर पण जन्माला येऊ शकतो आणि मादी पण जन्माला येऊ शकतो. तुम्हाला जर नव्वद टक्के जर या ठिकाणी मादी पाहिजे असेल तर या ठिकाणी सेक्सड सिमेन तुम्हाला या ठिकाणी खरेदी करावं लागेल. सगळ्यात महत्वाचं, ज्या वेळेला त्या सिमेंटच्या स्ट्रॉमध्ये वीर्य किती असतं तर झिरो पॉईंट पाच एम एल हे एका स्ट्रॉमध्ये सिमेन असतं. आणि त्याच्यामध्ये जे कन्व्हेन्शनल असतं, ज्याच्यामध्ये नर किंवा मादी जन्माला येते, त्याच्यामध्ये जवळजवळ दोन ते चार कोटी स्पर्म असतात. आणि सेक्सड सिमेनमध्ये जर बघायचं झालं वीस ते चाळीस लाख त्याच्यामध्ये स्पर्म असतात. आता मित्रांनो, हे तुम्हाला माहिती नाही पण माहिती करून घ्यावं लागेल. त्या स्ट्रॉमध्ये तीन प्रकारचे ए ग्रेड, बी ग्रेड आणि सी ग्रेडचे स्पर्म असतात. ए ग्रेडचे म्हणजे ऍक्टिव्ह असतात, ते स्ट्रेट लाईन न सरळ जाणारे असतात. बी ग्रेड म्हणजे कुठल्याही मोडमध्ये ते, म्हणजे याचा अर्थ वाकडे तिकडे असं समजू शकतो, त्या पद्धतीने जाणारे. आणि जे सी ग्रेड असतात ते डेड झालेले. तर अशा पद्धतीचे त्या ठिकाणी आपल्याला स्पर्म पाहावयास मिळाले. तर तर याच्यामध्ये आपल्याला जे स्पर्म हवे ते ए ग्रेडचे पाहिजेत, जे सरळ सरळ अंड्याला छेदणारे. आणि सगळ्यात महत्वाचं, ह्या लाखो करोडो मधले आम्हाला फक्त पाहिजे एक त्यातला शुक्राणू जो आपल्याला कन्सिव्ह रेटमध्ये आपल्याला तो घेऊन जाईल.